धनगर समाजाचे आरक्षण आंदोलनकर्ते उतरले हातलाई जवळील तलावात जलसमाधी घेण्यासाठी.
आज धाराशिव बांधवांनी ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये आमचे अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे उपोषण करत आहेत. पंढरपूरमध्ये आमचे दीपक बोराडे सहित आणखी पाच लोक म्हणजे टोटल सहा लोक उपोषण करत आहेत. प्रत्येकाने प्राणांतिक उपोषणाचा त्या हत्यार उपसलेला आहे. आज आमचे पंधरा समाज बांधवांनी जलसमाधी घेण्याचा निश्चय केलेला आहे. इथे सुद्धा शासनाचा कोणताही प्रतिनिधी आलेला नाही. आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो, विरोधी पक्षाचा सुद्धा जाहीर निषेध करते. शरद पवार गट असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधींचा गट असेल, स्वतः हे दोन्ही एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार गट असेल, यापैकी एकही लोकप्रतिनिधी इथे आलेला नाही.
सरकारचं करायचं काय?
धनगर समाजाला जाणून बुजून अन्याय करायचा, धनगरांची मतं घ्यायची. दोन नंबरचा हा धनगर समाज आहे महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्राचा चारशे वीस.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा आहे. ह्या सरकारला, ह्या राज्यकर्त्यांना माहित आहे धनगर समाजाला गोड बोलायचं, थातूर मातूर योजना ह्यांच्या माथी मारायच्या, काहीतरी पापट पसारा सांगून आमच्या आरक्षणाचा मुद्दा हा घोंगडा हा भेजत ठेवायचा आणि सत्तर वर्ष झालं या मेंढपाळांच्या मुलांवर अन्याय करायचा. कधी धनगरांना तुम्ही जागे होणार आहात? कधी तुम्हाला राजकीय प्रगल्भता येणार आहे? कधी आपण एकत्र होणार? हा माझा धनगर समाजाचा सुद्धा सवाल आहे. महाराष्ट्रातल्या धनगरांना पेटून उठा, ठिकठिकाणी आंदोलन, आपले जे काही संविधानिक मार्गाने आपल्या समाज बांधवाला पंढरपूर इथे तुम्ही या. आज आम्ही पंढरपूर यांना त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे पंधरा समाज बांधवांनी जीवाची बाजी लावून इथं भरपूर असा एक दोन तास झाले पाण्यात बसलेले आहेत. अजून किती हा अंत ह्या सरकारला बघायचंय. समाजाने जागे होण्या आणि या सरकारला धारेवर धरण्याची हीच वेळ आहे. आणि मी नम्र विनंती करते आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, आमचा विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही चांगली बैठक घेतली, मी स्वतः मुंबईला बैठकीमध्ये उपस्थित होते. तुम्ही म्हणला होता लवकरात लवकर आम्ही जी आर काढू. आज तुम्हाला जी आर काढण्यासाठी आम्ही संधी दिलेली आहे. आज आणि उद्यापर्यंत आम्ही वेळ देतो, जी आर काढा, ही आमची नम्र विनंती. अन्यथा हा उद्रेक जर झाला, या आंदोलनाचा धाराशिवमधून उद्रेक झाला, त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार राहील आणि सरकारमध्ये लोकप्रतिनिधी राहील. धन्यवाद.
आपण सध्या पाहत आहात की धनगर समाजाचे हे सकल धनगर समाजाचे आरक्षणाचे आंदोलन करते हे हातलाई जवळील तलावामध्ये जलसमाधी घेण्यासाठी उतरलेले आहेत. मी appasahebsirasathe, झुंजार S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद.